नाशिक शहरात प्रवेशाचा महत्त्वाचा चौक असलेल्या द्वारका येथे महामार्गाचे दुतर्फा असलेल्या समांतर रस्त्यावर कोठेही ट्रॅव्हलच्या बस उभ्या केल्या जाणार नाही. तसेच द्वारकावर एकत्र येणाऱ्या रस्त्यांच्या वळणापासून पन्नास मीटरपर्यंत परिसरात कोठेही रिक्षा उभ्या केल्या जाणार नाही, अशा स्पष्ट सूचना शहर वाहतूक शाखेच्या पोलीस उपायुक्त किरिथिका सी एम यांनी शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी ट्रॅफिक वॉक विथ सिटीजन उपक्रमाअंतर्गत केल्या. शहरातील विविध चौकांमध्ये जाऊन परिसरातील नागरिकांसोबत चर्चा करत येथील वाहतुकीच्या समस्या ज- जाणून घेत त्यानुसार उपाययोजना अंमलात आणून वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी आता शहर वाहतूक शाखेकडून प्रयत्न सुरू करण्यात आले आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी वाहतुकांमध्ये सुधारणा व्हावी या उद्देशाने हा प्रयोग राबविण्याच्या सूचना दिल्या आहे. द्वारका चौकात शनिवार अठरा ऑक्टोबर रोजी पोलीस उपायुक्त किरिथिका सी एम यांनी प्रत्यक्ष भेट देऊन उपक्रमाची सुरुवात केली. यावेळी नागरिकांनी मनमोकळा संवाद साधला. AKP NEWSसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.